मी स्वामी समर्थनं खूप मानतो आणि मी खूप नामस्मरण करतो स्वामी आमच्या घरी खूप आहे त्यांचं अधिष्ठान त्यामुळे मला मला हे माहिती आहे स्वामींच्य भिवू नकोस भिवू नका मी तुमच्या पाठीशी मला माहिती आहे की जोपर्यंत माझ्या देवाला आहे की मी चुकीचं करत नाही तोपर्यंत मला घाबरायचं कारण माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्याकडे स्वामींचं अधिष्ठान माझे बाबा गेली साठ वर्ष रोज मठात जातात आमच्याकडे मेहनत नाही एकदा नामस्मरण होतं दीडशे दोनशे लोक येतात आणि घरात नामस्मरण होतं मला असं वाटतं की तुम्ही स्वामींचं नाव घ्या हो साईबाबांचं घ्या बघुराम चंद्रांचं घ्या भगवान श्रीकृष्णाचं घ्या कोणाचंही नाव मार्ग तुमच्या प्रत्येकाने निवडायचं पण कदाचित माझ्या जी सकारात्मकता आहे किंवा पॉझिटिव्हिटी मला राग येत नाही जी भावना आहे ती ह्या नामस्मरणात ना आलेली भावना कारण मला माहिती आहे ना माझ्या देवाला माहिती आहे काय चाललंय चला त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं लक्षपूर्वक मग संकटमुक्त होशील